पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपलं स्वागत करते. आज आपण वडापावची रेसिपी पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर मी लसूण आणि मिरच्या, त्याच्यात थोडा अद्रक बारीक करून घेतला आहे मिक्सरमध्ये. इथं बटाटे घेतले आहेत उकळून, अशा पद्धतीने त्याचं बारीक बारीक करून घेतोय आपण. इथे एक साईडला मी तेल ठेवलं आहे गरम करायला, कढीपत्ता वगैरे घेतला आहे. त्याच्यात आपण मिरची आणि लसूणचा ठेचा टाकतोय अगोदर, तिथं जिरा मोहरी वगैरे टाकतोय आता. लसूण आणि मिरचीचा ठेचा, जिरा मोहरी टाकून झाली आता आपली. त्याच्यात थोडेसे कढीपत्त्याचे पानं टाकतोय. आता त्याचा कलर पूर्ण चेंज होतोपर्यंत आपल्याला भाजायचं आहे मस्त मंद गॅसवरती. हे पाहता चे कलर चेंज व्हायला सुरुवात झाली आणि आता आपण इथं बटाट्यामध्ये थोडी हळद आणि मीठ टाकून घेतोय. त्याच्यात आपण हिरवे वाटाणे घालतोय. मस्त परतून घ्यायचं एक जीव होतोपर्यंत, म्हणजे वाटाणे पण आपले शिजले जातात. आता त्याच्यात थोडी आपण कोथिंबीर टाकू आणि आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आपल्याला त्याच्यामध्ये. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. आता पूर्ण ते एक जीव होतोपर्यंत आपण मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान कलर पण येतोय त्याला. हे पहा अशा पद्धतीचे पूर्ण मिक्स झाले आता. आता आपण थोडासा बेसन पीठ घेतो आणि त्याच्यात पण थोडं मीठ टाकलं आहे आणि एक हाताने आता मस्त असं मस्त असं गोळे बनवणार आहोत. आणि पहा अशा पद्धतीचे आता गोळे बनवत आहे. छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत हाताने. हे पहा एवढे गोळे बनवले मी.
जेवढं आपण त्याच्यात काय काय छान टाकलं तेवढेच छान लागतं वडापाव. त्याच्यात वाटाणे पण टाकले. आता त बेसन पीठमध्ये थोडं मीठ आणि थोडं थोडं पाणी करून मग ते मिक्स करून घेतो आहे. इथं अगोदरच तेल गरम करायला ठेवले मी. हे पहा अशा पद्धती त्याच्यामध्ये टाकून आणि टाकतो त्याच्यामध्ये. जास्त घट्ट पण आणि जास्त पातळ पण नाही करायचा. त्याच्यात पण मीठ टाकले. हे पहा अशा पद्धतीचे आता आपण वडापाव काढतोय. खूप छान कलर यायला लागला आता आपल्या वडापावाला. एवढं बाकी आहेत एवढे काढले. मस्त खरपूस मस्त भाजून गेले खाली पण. आता सगळे आपण उलटे करून देतोय. तुम्ही पण नक्की एकदा घरी ट्राय करून पहा. आणि झटपट बनवता येते आपल्याला. खूप साधी सोपी रेसिपी आहे. हे पहा अशा पद्धतीचे मी वडेपाव काढून घेतले. तुम्ही पण या नक्की ट्राय करा. चटणी, मिरची आणि पावसोबत खायचं खूप छान लागतं. सगळं पण आम्ही खा खायला बसलो होतो. तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.